लहान मुलांसाठी काय बनवायचं असा जर विचार तुम्ही करत आहे तर चला तर आज आपण लहान मुलांसाठी बनवूया पुलाव. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमीप्रमाणेच आपल्या चॅनलवर सगळ्यात सोपी रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी जी आहे ती लहान मुलांसाठी आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी आपल्याला पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला एक बट बटाटे घ्यायचा आहे. तो बटाटा बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि तो धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, धुवून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. आपण बटाटा पाण्यात ठेवणार नाही कारण आपल्याला लगेच पुलाव बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक गाजर घ्यायचं आहे छोटंसं, ते सुद्धा आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. नेहमीप्रमाणेच आपल्या चॅनलमध्ये आपण नवनवीन रेसिपी आणि त्यानंतर आणि सगळ्यात सोपी रेसिपी आपण घेऊन येत आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे जे सर्व साहित्य आहे ते मी इथे सर्व कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक गॅसवर आपल्याला कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, साजूक तूप टाकायचं आहे. तर तुम्ही हे तेलामध्ये सुद्धा करू शकता, पण इथे आपण लहान बाळांसाठी बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी तुपाचाच वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे, मोठा चमचा मी तूप घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची आहे अर्धा चमचा, ती व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि लसूण लसूणसुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. त्या त्यानंतर आपल्याला बटाटे, हिरवे वाटाणे हे सर्व टाकून आपल्याला ते मिक्स करायचं आहे व एक दोन मिनटासाठी आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ते छान असं आपलं एक दोन मिनटामध्ये ते परतून गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना एक हिरवी मिरची टाकायची आहे, ही बिन तिखट आहे, तुम्ही अर्धी देखील टाकू शकतात. तर इथे मी एका मिरचीचे दोन भाग केलेले आहे. त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा तुम्ही अर्धा चमचासुद्धा हळद टाकू शकता. हळद टाकल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला इथे दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेणार आहे, त्यामुळे मी इथे अडीच ग्लास पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला जो भात आहे आपल्याला मऊ शिजवायचा आहे त्यासाठी. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. तर दुसरीकडे इथे मी मसूरची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तांदूळ घेतलेले आहे.
इथे मी दोन डाळीचा वापर केलेला आहे, तुम्ही हवं असेल तर एक डाळीचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर ते व्यवस्थित मी तांदूळ आणि डाळ ते मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतल्यानंतर इथे मी तीन ते चार पाण्याने धुतलेलं आहे. त्यानंतर मी ते आपल्या इथे पाणी मस्त असं उकळलेलं आहे की पुलावचं. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला ते तांदूळ टाकून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण टा लावायचं आहे आणि आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपला जो भात आहे तो मऊसूत शिजलेला आहे आणि असाच पौष्टिक आपला भात तयार झालेला आहे. हा भात तुम्ही तुमच्या एक वर्षाच्या वरील मुलांना देऊ शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या पद्धतीने एक तुम्ही नक्की ट्राय करा. तर तयार आहे आपला पुलाव.